चला तर आज तुम्हाला माझ्या मम्मीकडची सगळी फॅमिली बघायला मिळणार आहे. आम्ही इथे पोहोचलो आहे आणि नेमकं मंडप टाकलाय तो. सो तुम्हाला
की आरती एवढ्या लांबून आली, मी नाही म्हटली होती तरी ती आली.
<laughs> Thank you thank you thank you. कुठे चालली तू रिद्वी?
मामा काय
मामाकडे चालली. पोरगी बघितली किती खुश आहे. हा, अरे बापरे, अरे बापरे. आणि तू काय करणार आहे आता तिथे जाऊन?
खेळणार.
खेळणार? कोणासोबत खेळणार?
मामा सोबत.
मामासोबत खेळणार. अरे बापरे, बर बर ठीक आहे. अजून कोण कोण आहे तिथे?
आजी,
अजून
आजोबा,
अजून
माऊ.
माऊ. छान छान, ठीक आहे. खेळ हा सगळ्यांसोबत, ठीक आहे, ओके.
ओके.
नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आणि जरा बॅकग्राऊंड बघून तुम्हाला कळालं असेल की मी कुठे आली आहे. तर येस, आजचा आपला जो व्लॉग आहे तो माझ्या माहेरचा आहे. आणि मी व्लॉग स्टार्ट आमच्या तिकडनं म्हणजे मुंबईवर निघणं किंवा आम्ही आमची जर्नी वगैरे ते नाही दाखवलं, कारण आम्ही इतकं अंधारात निघालो होतो.
बाबा नाही होत, नाही होत नाही.
सडनली 4 वाजता आम्ही आज निघालो सकाळी आणि 10, 10:30ला पोहोचलो. गर्दी काही नव्हती, त्यामुळे बराच पटकन आमचा ट्रॅव्हलिंग जे आहे तो पटकन झाला. आणि पोहोचल्यानंतर मस्तपैकी ना मोना डार्लिंग काय म्हणे, आता ॲक्च्युली ती पार्लरचा कोर्स करते, तर ती माझी स्ट्रेटनिंग करून देणार आहे. मग मी पटकन हेअर वॉश करून घेतले. म्हटलं स्ट्रेटनिंगचं कसं असतं, थोडंसं ओल्या केसांमध्ये केलं तर छान स्ट्रेटनिंग सेट होते. तर त्याच्यामुळे पटकन हेअर वॉश करून घेतले. आणि का आलो आहे तर इकडे, तर कदाचित जे मागच्या वर्षीचे माझे ब्लॉग, मागच्या वर्षीपासून माझे ब्लॉग्स बघतायत तर त्यांना माहिती असेल कशाचा सीझन सुरू आहे आत्ता. कोणता फेब्रुवारी, मार्च महिना आहे ना, कोणता महिना चालू आहे? फेब्रुवारी ना, फेब्रुवारी, ओके. तर लास्ट फेब्रुवारी मंथमध्ये कोणता माझा व्हिडिओ होता जो छान खूप जास्त व्हायरल झाला होता, तर कमेंट सेक्शनमध्ये पहिले सांगा की कुणाला आठवते का की फेब्रुवारी मंथमध्ये काय असतं आमच्या गावाकडे आणि मग आम्ही कशासाठी घरी येत असतो. तर ते पण एक रिझन आहे. ब्लॉग जसं जसं पुढे जाईल तसं तसं तुम्हाला कळेल. पण तुम्ही म्हणाल की मग इकडे का आलं आहे, माहेरी का आलं आहे, सासरी का गेली नाही, तर त्याचंही एक रिझन आहे की आज एक थोडंसं फंक्शन आहे माझ्या रिलेटिव्जमध्ये. तर पुढे जाऊन तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळेल कुणाचा फंक्शन आहे, कुठे आहे, कसला फंक्शन आहे, सगळं काही मी सांगते. सो त्यासाठी तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू बघायला लागेल. तर आज जे फंक्शन आहे ना, तर त्यांच्यासाठी मी गिफ्ट घ्यायला गेलेली रात्री, पण आम्हाला जरा येता येता जरा उशीर झाला घरी यायला, तर सो गिफ्ट रॅप करणं जमलं नाही. आणि ॲक्च्युली मला गिफ्ट पेपरच नाही मिळाला. सो मी मोनालाच फोन करून सांगितलं होतं, ती सकाळी जाऊन घेऊन आली गिफ्ट पेपर. तर नाही, ॲक्च्युली भैयाने आणला वाटतं गिफ्ट पेपर.
तर त्याच्यामुळे गिफ्ट रॅपिंग सुरू आहे आता माझं. तर हे गिफ्ट जे आहे ते मी डीमार्टमधनं घेतलं. संध्याकाळी काल दीपक घरी आल्यानंतर आम्ही डीमार्टला गेलेलो. सो पटकन गिफ्ट घ्यायचं राहिलं होतं. तसं इकडे आल्यानंतरच घ्यायचं होतं गिफ्ट, पण म्हटलं नाही टाईम मिळणार आपल्याला, कारण आता आम्ही पोहोचलोय, किती वाजले, 11 वाजले आता आणि 12:30ला फंक्शन आहे, तर मग तोपर्यंत पोहोचायला पाहिजे. सो मग तिकडनंच आम्ही डिसाईड केलं एन टाईमला की नाही आपण गिफ्ट घेऊनच जाऊ म्हणून. तर आता फटाफट मी हे जे गिफ्ट आहे ते रॅप करते. I hope त्यांना गिफ्ट छान वाटेल. तर मी गिफ्ट रॅप करत होते तोपर्यंत रिद्वी आणि दीपक ना मस्तपैकी खेळायला गेले. त्यांना ॲक्च्युली गाडीत बसून बसून बोर झालं आणि गिफ्ट रॅप करण्याचं मी काम सोडून दिलं. दुसरा माणूस गिफ्ट रॅप करायला बसून दिला. चला मी दाखवते की गिफ्ट रॅप करायला आता कोण बसलंय ते बघा. हॅलो, किती आणायचे गिफ्ट रॅप करायला? गिफ्ट रॅप करायला किती आणायचे? त्या फंक्शनच्या बाहेर बसून घेतलं तरी काय झालं, खूप बिझनेस होऊन जाईल आज. हो की नाही? सर मयूला म्हटलं तू गिफ्ट रॅप करून दे, तोपर्यंत मी रिद्वी आणि दीपक दाखवते की कसे खेळतायत मस्तपैकी. तर हे बघा, दोघं जण मस्तपैकी इकडे बॉल बॉल खेळतायत. रिद्वी बॉल पण घेऊन आली आहे मुंबईवरनं. ऊन लागतंय तरी मॅडमचं खेळायचं काही बंद होत नाही, नुसता खेळ पाहिजे. इतक्या वेळ घरात खेळत होती, आता बाहेर जाऊन खेळते. चल आम्ही सगळे रेडी झालो आणि आता निघालोय. निघायचंच होतं पण तेवढ्यात बाबांचा फोन आला की त्यांना पण आमच्यासोबत यायचंय. सो आता आम्ही जातोय मढीला. मढीवरनं आजी बाबांना त्यांना घ्यायचंय आणि मावशी पण येणार आहे तिथेच. मग कसं ते 4 लोक आहेत, मग आता इकडे काही जण तिकडे 2-2 इकडे असं ॲडजस्ट करू आणि मग आम्ही निघतो. तर आता फर्स्ट मढीला जातोय, अगदीच पोहोचलोच आहे.
खूप आनंद झालेला.
तर हे बघा, यांची घरभरणी आहे. तर यांना सगळ्यांना तुम्ही यांना ओळखतच असाल, राणी मावशी माझ्या. बोला आता काय म्हणणं आहे?
मला खूप आनंद होतोय की आरती एवढ्या लांबून आली. मी नाही म्हटली होती तरी ती आली.
<laughs> Thank you thank you thank you. चलो चलो सगळे, हां ठीक आहे.
नाही, माझ्या जाऊबाई, ह्या माझ्या 2 नंबरच्या जाऊबाई,
हॅलो
ही माझी लहानी जाऊबाई सगळ्या.
हॅलो, अजून राहिला, अजून राहिला. यांचं लग्न होतं ना माझ्या लग्नासोबत? हा करेक्ट.
आणि ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई युट्यूबला येणार आहे.
<laughs>
ह्या माझ्या
सासूबाई राहिला का? पोरगी कुठे? पोरगी.
आणि ह्या आमच्या आई साहेब.
आई साहेबांची तयारी चालू आहे.
आपण टीव्हीला दिसणार आहे.
ही राणी मावशीची पूर्ण फॅमिली आहे. ओके, थांबा एक फोटो घेऊ आपण. हा चला, तर आज तुम्हाला माझ्या मम्मीकडची सगळी फॅमिली बघायला मिळणार आहे. आम्ही इथे पोहोचलो आहे आणि नेमकं मंडप टाकलाय तो, सो तुम्हाला ना बंगलोचा जो मेन फ्रंट आहे तो बघायला नाही मिळणार. मी फोटो तरी दाखवेल, फोटोमध्ये कसा दिसतोय. तर इथे माझी मम्मी, मम्मीच्या मामांची मुलगी, माझी मावशी आणि तर राणी मावशी आणि छकुली मावशी आहे. आणि छकुली मावशीचा मला each and every month phone असतो फक्त माझ्या यूट्यूब चॅनलसाठी. तर यांना सगळ्यांना भेटा, या सगळ्या माझ्या मम्मीच्या माम्या आणि मावशा या दोघी आहेत. मावशा कोण कोण आहे हात वरती करा. मम्मीची मावशी कोण कोण आहे? दोघीच आहे आणि बाकीच्या सगळ्या माम्या आहेत. ओके, तर इथून सुरू होते एंट्रन्स आणि इकडे पोर्च आहे. तर बघा सगळे जमले तिकडे. हॅलो, हा सगळा आमचा ग्रुप इथे बसला आहे. आता मी सगळ्यात पहिले तुम्हाला घर दाखवते की घरात कसं आहे. हा मेन डोर आणि पुढे इकडे पण एक छानसा पोर्च आहे. आणि त्यानंतर इकडे काय कोणता रूम आहे बेटा इथे? अच्छा, इथे I think store room केलाय. तर वाव, देवपूजा बघा किती सुंदर मांडली. I think हा हॉल आहे आणि इकडे देवघर पण आहे. छान फर्निचर, इंटेरियर खूप सुंदर केलं आहे. POP वगैरे वरती सगळं झालेलं आहे. आणि पूजा बघा, म्हणजे पूजा अगदीच नुसतं डोळे टिपून बघत राहावं अशी पूजा मांडली आहे. किती सुंदर इकडे सगळं हे डेस्क वगैरे टाकले त्यांनी, शेल्फ टाकले, किचनच्या ट्रॉलीज वगैरे बनवल्यात. आणि आपण इकडे ओपन करून बघू. अच्छा, इकडे जे कंपार्टमेंट आहे त्याला डोर्स लावलेत मस्तपैकी, खूपच सुंदर. हा इकडे पण आहे. हो, सारे गिफ्ट तिकडे ठेवलेले आहेत. वरती पण छान बनवलंय सगळं मस्तपैकी, खूपच सुंदर. किचन पण खूप सुंदर केलंय.
त्यांच्या एक्झॅक्ट समोर हा एक बेडरूम आहे. तर त्यांनी I think म्हणजे मला जितकी इन्फॉर्मेशन आहे तर खाली दोन 1 BHK 1 BHKचे दोन फ्लॅट सेट्स काढलेत. तर इकडे कबर्ड आहे. ओके, कबर्डमध्ये सगळं लावलं गेलं सामान असं. तर इकडनं वरती गेल्यानंतर इकडे थोडेसे छानसे दोन झाडं ठेवलेत आणि वरती परत काय आहे ग इकडे? टेरेस आहे का? I think terrace आहे. ओके, इथे टेरेस आहे. टेरेस आहे ना? हां. आणि इकडे काय आहे? अच्छा, वॉशरूम वरती साडीवरती इकडे बनवलंय का? ओके. आता आम्ही निघालोय आमच्या गावी. तर आज जे काय होतं की राणी मावशीच्या घराची घरभरणी होती. सो वास्तूशांती पूजेसाठी आम्ही गेलेलो आणि तुम्ही बघितलं असेल की वा, खूप छान मस्त कार्यक्रम झाला सगळा. खूप साऱ्या जणांना भेटले मी. खूप म्हणजे खूप वर्षांनंतर असं काही फंक्शन असेल, लग्न कार्य असेल तेव्हाच सगळ्यांचं भेटणं होतं. तसंच काही आज बऱ्याच नातेवाईकांना मी भेटली. खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून, खूप मज्जा आली. आणि रिद्वी मॅडमने तर इतका मस्त, इतका धिंगाणा, इतकी मस्ती केली आहे तिथे. म्हणजे लिटरली त्यांच्या घरासमोर एक घर होतं, तर तिथे काही अशा लेडीज बसलेल्या होत्या. तर 8-10 लेडीज होत्या, त्यांच्यासोबत ही इतकी रमून गेली, तिने असं एकदम छान फ्रेंडशिपच करून घेतली त्यांच्यासोबत. खूप धम्माल केली रिद्वीने. आणि आता एवढी थकली आहे ना, केव्हाची झोपली होती, जस्ट उठली आता. तर आता आणि आम्ही निघालो ना गावाकडे, तर रोडने इतका छान सनसेट पण दिसतोय. थांबा, मी तुम्हाला दाखवते सनसेट. तर असे सनसेट वगैरे फक्त गावाकडेच आपल्याला रिअली बघायला मिळतात, नाहीतर आपल्याकडे सिटीमध्ये तर आपल्याला सनसेट पॉईंटवर जावं लागतं असं काही बघायला. असं नॅचरल सनसेट वगैरे काही बघायला मिळत नाही. तर येस, आम्ही पोहोचतोय आता गावाकडे. आणि उद्याचा व्लॉगसुद्धा काहीतरी स्पेशल असेल. मी तुम्हाला गेस करायला लावलं की उद्याच्या व्लॉगमध्ये मी काय टाकणार असणार आहे आणि काय सुरू आहे घरी. सो काही तुम्हाला वाटत असेल की काय सुरू असणार आहे तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ज्यांची कमेंट करेक्ट असेल त्यांना मी नक्की रिप्लाय देईल. तसं मी बाकीच्यांनाही रिप्लाय देतच असते. मी प्रत्येक ईच अँड एव्हरी कमेंटला रिप्लाय करत असते. तर चला, आता ऑलमोस्ट 6:30 वाजलेत आणि आता मी पोहोचूच कदाचित, थोडंसंच राहिलं आहे घरी, थोडा वेळात आम्ही घरी पोहोचून जाऊ. आणि रिद्वीच्या दादा ते सगळे वेट करताय रिद्वीसाठी. हो ना रिद्वी? हो ना? Are you excited? Yes. Okay.
ये आता आम्ही घरी पोहोचलो आणि दरवेळेसचा माझा हा जो मोमेंट आहे ना तो मला कॅप्चर करायला खूप आवडतं की रिद्वी जेव्हा तिच्या भावंडांना भेटते तर तेव्हा सगळे कसे बिहेव करतात, इव्हन रिद्वीला किती खुशी झालेली असते, ते कॅप्चर करायला मला खूप आवडतं. आज पण ते कॅप्चर करायचं काही सोडणार नाही आहे मी, ऑब्व्हियसली ते फिल्मिंग करणारच आहे. नशिबाने आज लाईट पण आहे, उजेड आहे थोडासा, अंधार पडलेला नाही आहे. बघा पोरं बाहेरच उभी आहेत. दादू आयुष. काय झालं रिद्वी?
आपण आलं.
आपण आलो का? तिकडे बघ कोण आहे.
काय गे? कुठे आली? कुठे आली? माझं बोल.
हा चल, बॉलला काही होत नाही, जा दादाकडे भरपूर बॉल आहे आता. संध्याकाळची सगळी कामं आवरली, जेवण झाले आणि सगळे मस्तपैकी शेकोटी करून गप्पा मारत बसलो होतो. आणि आजचा आमचा दिवस खूप छान गेला. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.